नमस्कार मित्रांनो, आज मी संभाजीनगर या जिल्ह्यातलं सिल्लोड तालुक्यामधलं एक तीर्थस्थान आहे मुर्डेश्वर, जे जळगाव आणि औरंगाबाद या बाँड्रीवर आहे, अजिंठाच्या डोंगरामध्ये. तिथं शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. मला असं माहिती पडलं की इथं राम जेव्हा वनवासात आले ते राम सीता लक्ष्मण, त्यावेळेस त्यांनी ह्या डोंगरातून जात असताना वळून बघितलं होतं आणि त्यावेळेस इथं महादेवाच्या लिंगाची स्थापना केली होती. अशी वळून बघितलं म्हणजे मुडून बघितलं म्हणून या देवस्थानाचं नाव आहे मुर्डेश्वर. तर चला आता आपण त्या मंदिराचं दर्शन घेऊ आणि तिथलं लोकेशन मी तुम्हाला दाखवतो. किती सुंदर आणि रमणीय आहे की आपण एकदा बघितलंच पाहिजे असं मला पण वाटतं. निघूया. या अजंठाच्या डोंगराच्या रांगा, सुंदर असा वळण रस्ता. तिथे शिवरात्रीला फार मोठी यात्रा भरते. सुंदर असं मंदिर बाजूलाच बांधलेलं आहे एक अजून, त्याचं पण दर्शन घेऊ आपण. मुर्डेश्वर राम मंदिर तिकडनं येताना आपण दर्शन घेऊ. इथे सिल्लोडहून स्पेशल मुर्डेश्वरपर्यंत बस येतात. ही एक बस उभी आहे महाराष्ट्र शासनाची. बरेच लांबून लोक दर्शनासाठी येतात. मुर्डेश्वर श्री मुर्डेश्वर महादेव मंदिर देवस्थान, केळगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
बैस ना इथे कुठे? या इथे बैस ना.
आता बघूया या मंदिराचं दर्शन घेऊ आणि इथली जी आख्यायिका आहे ते आपण जाणून घेऊ. चला जाऊया. हे मंदिराच्या बाहेर पूजा पाठाचे दुकान आहे. बालयोगी काशीगिरी महाराज मुर्डेश्वर अगोदर इथे सेवेकरी होते, पुजारी होते.
जेवण करून राहिले, जा तुम्ही आता. तुमचं काम संपलं असेल तर जा. माचीस.
हा खाली दिसतोय हा खानदेशचा भाग.
ते लाखानं लावू का करोडोनं लावू, आपला मतलब आहे बिडी माचीस ही नाही.
सांगितलं झपून जाव.
मंदिराच्या परिसरात हे पिंपळाचे वृक्ष, वटवृक्ष, झरणाचा आवाज पाण्याचा. हे मंदिर एखाद्या किल्ल्यासारखं बांधलेलं आहे आणि आत मंदिर आहे. आपण मंदिरात पण जाऊ, अगोदर बाहेरचं लोकेशन घेऊ. ही खोल अशी दरी आणि हा दिसणारा समोरचा भाग खानदेश, जळगाव जिल्हा. किती उंचावर आहे बघा हे, मी आता दाखवतो. ही डोंगर कडा, ही अशी खोल दरी खाली, माझा सुद्धा जीव घाबरतोय खाली बघायला. हे केळीचे वृक्ष, रानकेळी, हे उंच डोंगरात हे बकऱ्या चारणारा मनुष्य. अतिशय सुंदर हिरवागार वनश्रीने हिरवेगार वस्त्र नेसलेले सुंदर आणि रमणीय ठिकाण, मनातलं दुःख हरण करणारं. मागच्या बाजूने उंच असा ध्वज आणि त्यात महादेवाचं शिवलिंग. हा मंदिरात जाण्याचा प्रवेशद्वार. चला आपण आता मध्ये दर्शन घेऊ.
हे अशा प्रकारे मंदिर. चला आता मंदिराचं दर्शन घेऊ आपण. चला. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय. हे महादेवाचं मंदिर. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय. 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 ओम नमो शिवाय नमः. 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 ओम नमो शिवाय. ही महादेवाची मूर्ती. अतिशय जुनं मंदिर, तिचा जीर्णोद्धार करून नवीन रूपाने तिची स्थापना झाली. ओम नमो शिवाय नमः. ओम नमो शिवाय नमः. अशा प्रकारे मंदिर, असं मंदिर महादेवाचं. महादेवाची मूर्ती आणि कासव आणि नंदी.
चॅनल का
विनयगिरी बाबा बोला हर हर महादेव.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
हे बाबा इथले भक्त पूजा करी.
मित्रांनो, मी आता ह्या मठातले जे बाबा आहे ओंकारगिरी महाराज यांचं दर्शन घेतो आणि यांच्याकडून ह्या मंदिराची जे आपल्याला आख्यायिका आहे, रामायण कालिकातली, यादव कालिका जे कालखंड गेलेलं आहे त्याच्यातली आपल्याला बाबा निश्चितच माहिती सांगतील. अगोदर त्यांचं दर्शन घेऊ आणि इथली आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार बाबा. चला बाबा, काही माहिती सांगा आम्हाला.
चालेल
चला आता आपण जाऊ.
चालेल. हा पैसे नाही.
या बाबा.
मंदिरात या या. इकडे तोंड करा आता. थोडं इकडे.
या अशा प्रकारे महादेवाचं लिंग आणि हे बाबा. बोला बाबा.
या ठिकाणी प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासात निघाले, वनवासात निघाले असताना या ठिकाणी त्यांनी वाळूचं लिंग स्थापन केलं आणि त्याच जागेवर या ठिकाणी या लिंगाची स्थापना झाली. हे प्रभू रामचंद्राच्या कालीन समकालीन या ठिकाणी सर्व मंदिर उभारलेलं आहे. याची प्रत्यक्ष ग्वाही जी आहे ते आपल्याला सभामंडपाहून दिसून येईल. ज्यावेळेस समजा प्रभू रामचंद्रानं या ठिकाणाहून दरीकडे मुरडून पाहिलं आणि मुरडून पाहिल्यानंतर याचं नाव मुर्डेश्वर अशा प्रकारचं नाव जाहीर झालं. तर या मुर्डेश्वराची स्थिती रामकालीन आहे. हे प्रत्यक्षामध्ये जर उदाहरण पाहायचं म्हटलं तर या ठिकाणी सभामंडपामध्ये असणारे जे स्तंभ आहेत ते स्तंभ काही रामकालीन आहेत व काही जे स्तंभ आहेत ते स्तंभ यादवकालीन आहेत. हे प्रत्यक्षात आपण पाहू.
हा बोला बाबा.
हा स्तंभ रामकालीन आहे.
थांबा थांबा, मला दाखवू द्या खंबा. हा,
हा स्तंभ रामकालीन आहे. हा स्तंभ जो आहे हा यादवकालीन आहे.
हा स्तंभ सुद्धा यादवकालीन आहे.
हे आपण कशावरून सांगू शकता बाबा?
हा, हे पुरातन वस्तू संशोधन खात्यानं याचा निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयानुसार मी बोलतोय.
असं असं आहे. हा,
हो
साधारण हेमाडपंथी मंदिरांची पण अशीच बांधकाम असतं ना?
हा हो.
एक हा स्तंभ. हा, तर याच्यामुळे हे रामाच्या काळातलंच आहे आणि फार तरी हजारो वर्ष पूर्ण पूर्वीचं मंदिर असेल हे की नाही?
याच्या प्रत्यक्षामध्ये तिथे जे मागचे जे संपूर्ण जे आडवे बिंब आहेत ते तुटलेले आहे मंदिराचे, कारण त्याचे ते जीर्ण झालेले.
हां, हो हो, तीर्ण झाले.
हा, याला कमीत कमी 10,000 वर्ष तरी झाले असले पाहिजे मंदिराला.
आता मग रामायणाला तर भरपूर वर्ष झाले असते ना?
हा हो, 5,000 वर्ष यादवकालीन, त्याच्या अगोदर प्रभू रामचंद्र.
यादवकालीन 10,000 वर्ष, बरोबर आहे. तरी पण आज आपल्याला रामाची आठवण आहे खरोखर.
हा
बाबा धन्यवाद बाबा, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला याच्याबद्दल माहिती दिली मंदिराची. आता आम्ही तुमचे फार ऋणी आहोत. आता मी मंदिराचा आजूबाजूचा देखावा शूट करतो आणि निघतो.
बरं.
परत आम्हाला आशीर्वाद असू द्या. घेतलेला शूट. ही खोल अशी दरी, हे भव्य दिव्य असं मंदिर, हे पुरातन काम, हा खानदेशचा भाग, हे डोंगर अजिंठ्याचे. आता आम्ही वरच्या गच्चीवर आलो. हे पिंपळाचं वृक्ष, मनमोहक, भक्तगण येणारे दर्शनाला. या वरच्या भागावरून घेतलेली मी शूटिंग. ही सभा मंडपावरून आम्ही घेतलेली शूटिंग व्हिडिओ.
अशा प्रकारे महादेवाच्या मुर्डेश्वराचं मंदिर. नमस्कार महाराज.
नमस्कार.
हे इथले सेवेकरी बाबा, आता ते पण आपल्याला काहीतरी सांगतायत. इथं काहीतरी एक आख्यायिका होती म्हणून. कसली आख्यायिका होती ती बैलगाडीची?
या ठिकाणी पूर्वीच्या सांप्रतकाळी सत्ययुगाच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला या ठिकाणी नवस बोलले जायचे, ते नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी काही लोक यायचे. त्यानंतर या ठिकाणी बैलगाडीतून बसून जाण्याचा नवस या ठिकाणी केला होता मुर्डेश्वरला. तर एका जोडप्यानं लक्ष्मीनारायणानं बैलगाडीमध्ये बसवून या ठिकाणी पूर्ण याला प्रदक्षिणा मारील अशा पद्धतीचा नवस होता. तो नवस स्वतः पूर्ण केलेला आहे. त्याच्या पाऊल खुणा या ठिकाणी उपलब्ध आहे.
असं.
लहान बाळाचे पावलाचे ठसे उपलब्ध आहे. त्यानंतर पूर्वीच्या काळी वाहन म्हणून बैलगाडीचा उपयोग व्हायचा, तर बैलगाडीचे सुद्धा ठसे त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. त्यानंतर आनंदगडाचं जर आख्यायिका असली तरी हा आनंदगड आहे.
आनंदगड कुठे आला?
या ठिकाणी ओम रम्य श्वासानंद स्वयं माऊलींनी तपश्चर्या केलेली आहे आणि सुरुवातीचं या ठिकाणी मनुष्याची वस्ती राहावी म्हणून या ठिकाणी त्यांनी यज्ञ केलेला आहे.
हा,
आता ओम रम्य श्वासानंद माऊली म्हणजे मेहकर, त्यांचा कालखंड साधारणतः 200 वर्षापूर्वीचा आहे.
त्यांचा कालखंड.
ते आता सध्या जे मेहकर आहे विदर्भामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी त्यांचं स्थान आहे.
हा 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 हा
तर ते एक संत होते. संत ज्ञानेश्वर महाराजानंतर संजीवन समाधी जर कोणी घेतली असेल तर त्यांनी काशी क्षेत्रावर जाऊन त्या ठिकाणी समाधी घेतली.
असं.
सुरुवातीला या स्थानाची मजबूती केली, निर्माण केलं आणि हे जे आपण जीर्णोद्धार केला ना, आता आपण हे जे सगळं बघतोय हे प्रत्येकानं नवस म्हणून दिलेलं बांधकाम आहे.
हा, जीर्णोद्धार केला
ही एक रिटेनिंग वॉल आहे आपण असं म्हणू शकतो. आणि या ठिकाणाहून आपल्याला सर्व खानदेशाचं दर्शन विहंगमरित्या अप्रतिमरित्या दिसू शकतो. म्हणजे देवतांची वस्ती अशा राना वनात का आहे, तर या ठिकाणी शांतता लाभावी, म्हणजेच आपल्या मनुष्याचं कल्याण यामध्ये आहे की हा जो निसर्ग आहे हा बोलका आहे की कसं शांत राहायला पाहिजे.
असं ना.
हो,
सुंदर तळे,
सुंदर तळे. त्यानंतर या ठिकाणी पाण्याचे
म्हणजे पाण्याचा धबधबाचा आवाज
जुने बारव आहे, त्या बारवामध्ये अखंड पाणी राहते, कधीही ते पाणी आटत नाही, संपत नाही.
संपत नाही.
त्यानंतर हा जो संपूर्ण परिसर आहे हा वृक्ष वल्ली, त्यानंतर औषधीसाठी वन्य औषधी जे आहेत त्या औषधीसाठी हा सुद्धा महत्त्वाचा प्रदेश आहे. कायम या ठिकाणी औषधींच्या ज्या आपल्याला माहिती नाही त्या सुद्धा औषधी या ठिकाणी आढळून येतात.
अवलेबल आहे.
उदाहरणार्थ ते रानकेळी आहे, सदामस, रानकेळे, त्यानंतर ज्या काही वनांमध्ये मिळणाऱ्या कंदमुळे आहेत ते या ठिकाणी आपल्याला मिळतात.
ते रानकेळी आहे कधी?
ज्यांना याची कल्पना आहे ते दुर्धर आजारावर सुद्धा ह्या औषधी या ठिकाणाहून काढून नेऊन त्या ठिकाणी उपचार करतात.
असं. हां,
अशा पद्धतीचं सुंदर आणि विहंगम दृश्य या ठिकाणी आपण बघू शकतो. जैवविविधता या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. या ठिकाणी कधी कधी वाघांचं सुद्धा दर्शन खालून या ठिकाणाहून आपल्याला होतं.
असं.
हो,
वन्य प्राणी सुद्धा आहे तिथं.
अनेक वन्य प्राणी सुद्धा आहेत, अनेक पशु पक्षी, वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी सुद्धा या ठिकाणी विहार करायला येत असतात.
हां, असं. तर बाबा आपलं नाव?
अमोल प्रभाकर राजहंस आम्ही परंपरागत या ठिकाणी पौरोहित्य करतो मुर्डेश्वर संस्थांवर.
असं. हां, अभिषेक वगैरे करत असता का?
हो, अभिषेक, सत्यनारायण, त्यानंतर सर्व प्रकारचे विधी या ठिकाणी होतात. काल सर्पशांती सुद्धा आम्ही या ठिकाणी करतो. जे काही नक्षत्र शांती असतील, आपल्या कुटुंबाला काही त्रास होतो त्या पद्धतीच्या शांती असतील, मंगळाची शांती असेल, ती सुद्धा आपण या ठिकाणी करतो.
करतात. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुदेवांनी बरीच चांगली माहिती दिली. तुमचे धन्यवाद बाबा.
हो, या ठिकाणी विवाह सर्व धार्मिक विधी चांगल्या पद्धतीने करतात.
चला, पूर्ण होतात. आणि इथे यात्रा पण भरते ना?
यात्रा भरते, एकदा शिवरात्रीला भरते आणि श्रावण महिन्यामध्ये कायम या ठिकाणी भक्तांचा महापूर आलेला असतो.
हां, असं. हां,
त्या दृष्टीने इथलं प्रशासन सज्ज असतं.
पर्यटन स्थळ म्हणून हे डिक्लेअर झालेलं
पर्यटन स्थळ म्हणून याची माहिती आहे.
आहे.
या ठिकाणी शासनाचं सुद्धा लक्ष आहे.
असं ना?
शासनानं सुद्धा बऱ्याचशा योजना या माध्यमातून या ठिकाणी दिलेल्या आहे. तीर्थक्षेत्र विकासाच्या माध्यमातून दिलेल्या आहे.
असं.
जसे की गोरगरीब लोकांची जर विवाह लावायचे असतील तर त्यांच्यासाठी एक मोठा सभागृह बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे, ते आपण बघू शकता. तिकडं रामाचं मंदिरसुद्धा आहे. त्यानंतर भंडाऱ्याचे सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. सर्व काही संपदा या ठिकाणी प्राप्त होते.
चला महाराज, धन्यवाद तुमचं.
हो.
Thank you. अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही मुर्डेश्वराचं महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि इथली रामाची आख्यायिका आम्ही जाणून घेतली. फार आनंद वाटला. रामाच्या युगातली एक जाणीव झाली. खरोखर हे स्थळ एकदा दर्शन घेतलंच पाहिजे. इथं आल्यावरती रामायण युगातली आठवण येते. आणि माझी आई, आमच्या दोघांचं दर्शन झालं. तुला हर हर महादेव. तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि एक वेळेस इथं दर्शनाला या. बाय.
अतिशय सुंदर नजारा.